पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सातव्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत असून कालपर्यंत एकूण पस्तीस उमेदवारांनी आपले नगरसेवक पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तर नगराध्यक्ष पदासाठी कालपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल नव्हता. आज रविवारी सकाळपासूनच उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवार समर्थकांच्या मोठ्या संख्येसह नगरपालिकेत दाखल होत असल्याचं चित्र दिसून आलं असून आज नगरसेवक पदासाठी चौऱ्याहत्तर उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेत. त्यांची नावे पुढील प्रमाणे: चौगुले निहाल दिलीप दहा ब, उत्पाद मुकुंद मोहन पाच ब, चौगुले लखन मधुकर एक अ, पवार नागेश प्रकाश अकरा ब, कदम मंजित नंदकुमार सात ब, चौगुले लखन मधुकर एक अ, पुणेकर नितीन अर्जुन पाच ब, शिंदे शहाजी देवीदास तीन ब, उस्ताद मोहम्मद हुसेन अब्दुल हक नऊ ब, वरपे विजय परमेश्वर चौदा ब, मुचलंबे युवराज शरणप्पा दोन अ, डुबल राजसिंह सत्यवान बारा ब, मुचलंबे युवराज शरणप्पा दोन अ, सर्वगोड कीर्तिपाल सुनील सहा अ, सर्वगोड सुनील दिगंबर सहा अ, बागवान शकूर अहमद हिरालाल अठरा अ, दोडिया अंबालाल किसन सतरा ब सतरा अ, बंदपट्टे संजय जवाहरलाल दहा ब, घोडके अमोल सुरेश सतरा अ, परसनराव श्रीकृष्ण महादेव नऊ ब, घोडके प्रशांत भीमाशंकर दोन अ, सूर्यवंशी अमर वसंत बारा ब. त्याचबरोबर मस्के शिवाजी ज्ञानेश्वर सोळा अ, उपळकर श्रीनिवास राजाराम तीन ब, पवार अनिता राजेंद्र अकरा ब, धोत्रे माधुरी दिलीप सतरा ब, गायकवाड कुसुम रमेश सतरा ब, लोखंडे वैशाली प्रकाश अकरा अ, वाघ नीता विजय दोन ब, वाघ नीता विजय दोन ब, चव्हाण आरती सागर सतरा ब, चौधरी वर्षा पांडुरंग आठ अ, धोत्रे सुरेखा भारत एक ब, कुलकर्णी शीतल प्रीतम पंधरा ब, बंदपट्टे पल्लवी संजय दहा अ, बागवान निलोफर रौफ सहा ब, घोडके उमा संजय सतरा ब, घोडके उमा संजय सतरा ब, बंडगर वैशाली संतोष आठ अ, डोईफोडे अर्चना काशीलिंग अठरा ब, शिंदे सुरेखा पांडुरंग एक ब, शिंदे सुरेखा पांडुरंग एक ब, पवार लक्ष्मी अण्णासाहेब सोळा ब, पवार लक्ष्मी अण्णासाहेब सोळा ब, भोसले प्रज्ञा पृथ्वीराज एक ब, डोंबे अदिती अमित दोन ब.
चौगुले निहाल दिलीप दहा ब तसेच उत्पात मुकुंद मोहन पाच ब, चौगुले लखन मधुकर एक अ, पवार नागेश प्रकाश अकरा ब, कदम मनजीत नंदकुमार सात ब, चौगुले लखन मधुकर एक अ, पुणेकर नितीन पुणेकर नितीन अर्जुन पाच ब, शिंदे शहाजी देवीदास तीन ब, उस्ताद महमद हुसेन अब्दुल हक नऊ ब तसेच वरपे विजय परमेश्वर चौदा ब, मुचलंबे युवराज शरणप्पा दोन अ, डुबल राजसिंह सत्यवान बारा ब तसेच मुचलंबे युवराज शरणप्पा दोन अ, सर्वगोड कीर्तिपाल सुनील सहा अ, सर्वगोड सुनील दिगंबर सहा अ तसेच बागवान शुकर अहमद हिरालाल अठरा अ, दोडिया अंबालाल किसन सतरा अ, बद बंदपट्टे संजय जवाहरलाल दहा ब, घोडके अमोल सुरेश सतरा अ, प परचंडराव श्रीकृष्ण महादेव नऊ ब तसेच घोडके प्रशांत भीमाशंकर दोन अ तसेच सूर्यवंशी अमर वसंत बारा ब व डोंबे अदिती डोंबे अदिती अमित, उपळकर ऋतुजा श्रीनिवास, यादव वीणा सागर तसेच धोत्रे मंदा शिवाजी.